हॅलो गाईज, तर स्वागत आहे तुमचं आमच्या या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आता जिमला आले मगाशी आणि जिम करता करता मला अचानक असं वाटलं की ब्लॉग घ्यावा आणि आज मी खूप खुश आहे, त्याच्यामुळे माझी इच्छा झाली की मी ब्लॉग घ्यावा. तर गाईज, सकाळी मी ना 7ला उठले आणि त्याच्यानंतर आज काय असं मूड नव्हतं सकाळी सकाळी. तर मग मी माझी सकाळी झुंबाची बॅच असते, तर 8 ते 9 आणि 9 ते 10 अशा 2 बॅच असतात. तर मी स्टुडिओला गेले, माझ्या बॅच घेतल्या, घरी गेले 10 नंतर आणि मस्त नाश्ता वगैरे केला. नाश्ता करून मी जिमला आले, जिम केली. हा जो अवतार आहे तो जिममुळे, त्याच्यामुळे ते इग्नोर करा आणि मागे जो आवाज येतोय तो पण इग्नोर करा. नो मेकअपवाला लुक आहे आणि खूप घाम आलाय, त्यामुळे मी अशी दिसते आहे. बट आज माझ्या डोक्यात असं आलं की दीपकला आज त्रास द्यायचा, खूप दिवस झाला जरा त्रास दिला नाही आहे त्यांना. तर मग आता तर ते शॉपवर आहेत, बट जेव्हा घरी येतील तेव्हा मी तुम्हाला दाखवते आज मी काय करते ते. आणि आज द्यायचंच आहे मला त्यांना त्रास मुद्दा म्हणून. सो हा बस इग्नोर करा प्लीज. गाईज, तुम्हाला जर माझ्या जिमचे व्हिडिओ पाहिजे असतील तर कमेंट करा, म्हणजे माझ्या डोक्यात तर आहे चालू, पण तुम्ही म्हणत असाल तर तुम्ही म्हटले की मी लगेच करते. पाऊस येतोय आणि आम्ही पावसात निघालोय, भिजत चाललोय. आज काय विषय, तर आज मूडच वेगळा आहे आजचा. आहे ना डॉल? हा, आणि डॉलला काही वाटत नाही, कशी गाडी चालवली आहे मस्त. हिच्यामुळे चालली आहे अशी मी, नाही तर मी अशी जात नाही. ही मला शिकवते काय काय वेगळं. अशी ननंद आहे का तुमच्याकडं कोण? काय बोलल्या मम्मी तुम्ही?
आवडं भिगायचं जरुरी आहे.
नाही, ही स्वागताला नेहमी रेडी.
एक तो भिजणं जरुरी आहे. मम्मीला घेतली ह्याच्या अवतारामध्ये.
काय नाही काय नाही, चालतं. आमची मम्मी भारी आहे, काही विषय नाही.
मॉडर्न.
<laughs> बोल बोल बोल
ये क्लिप डिलीट होगी.
एक तो भिजणे आणं जरुरी है.
परत बोल. ही घरात आली ना अशी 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 बोलते नेहमी किटूला.
ये तो
स्वयंपाक झालाय म्हणजे?
ओके, सगळं फक्त चपाती भाजते.
ठीक है,
ये है ऐसी हमारी घर की बहू जो खाना बनाती नहीं है, सिर्फ बाहर घूमते रहती है.
सिर्फ खाने का काम करती हूँ मैं. ठीक है, मुझे जब टाइम मिलता है तब मैं करती हूँ.
हाँ,
ठीक है, आज हो चुका है तो सिर्फ खाने का काम करूँगी मैं, और बाकी जे उरलेलं काम आहे ते मी करणार आहे.
जो बचा कुचा है वो करेगी.
हाँ, हिंदी मराठी मिक्स हो रहा है बहुत ही, मारवाड़ी भी.
मारवाड़ी भी.
हाँ, घणो तंग करे मुझे, घणो
बचियोड़ा झाड़ू पोछा मैं करूँ. घणो तंग करे.
मतलब बताओ उसका ऑडियंस को.
खूप त्रास देतात मला. स्टार्ट क्या स्टार्ट करूँ अब मैं नहीं करूँगी.
व्लॉग स्टार्ट करो.
ये देखो कैसे हंस रहा है. नहीं, डॉल को
मैं मेरा फेस नहीं दिखाऊंगी क्योंकि मैंने ऑयलिंग की.
आलेले आहेत की क्रिस्टल थांब, क्रिस्टल थांब, आओ पधारो.
अरे किटू खुशच असते. कशी घोरती आहे. ए दीपू, असं का करताय यार? मी इथे यांना त्रास द्यायचं हे केलं, मला तर वेगळंच वाटतं, हेच त्रास देते ना.
निकल चल.
की ओहो, अरे एवढी शेळ गो ते नका.
बर्थडे बॉल दाखवला का?
अरे हा बड्डे बॉय आमचा.
हा कॉलर उपर कर ना.
ओ मी ब्लॉग घेतीये.
एवढी कधी सुधारली तू?
डॉल घे ग, डॉल घे ग एक मिनिट जरा. काय
एवढी कस काय सुधारलीस तू?
का बघवत नाही सुधारलेलं?
हे काय कपडे घातलेस घरात? आणि
अरे यार, अच्छी नहीं लग रही मैं. अरे इसको देखो ना. अरे अरे ए का अशी करते ही डॉल?
मस्ती आली तिला. काय आहे तुला?
काय म्हणजे काय?
हा
बसा इथे. शहाणपणा करता का तुम्ही? मेरा अंगूठा अटक. कसं आहे?
चप्पल दे रे.
अरे अंगठा अटकलाय तिचा. आई शपथ. अरे ए दीपू नाही, दीपू नाही,
सॉरी सॉरी.
दीपू नाही यार.
आता तिला मस्ती करणार.
कसं? मम्मी ए नको नको, लागेल तिला.
इकडे इकडे.
सुधारली आहे मी, मी वरती चढली आहे. हा माणूस.
काय आज
हाईट.
हा गाईज किती मस्ती खोर आहे.
अरे हा हाईट मॅच आहे. काहीतरी चांगलं बोललास तू आज, काहीतरी चांगलं बोललास
नाही नाही नाही, घरात ही माझ्यानंतर सगळ्यात मोठी आणि काम बघा
का? आता बघा मी कशी हाईट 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 के बात करो.
मस्ती खोर.
अरे अरे नको, नाही नाही नाही, मला काय इकडे टाकलं?
चल ना, जा तुझ्या घरात. मला भूक लागली.
भूक लागली आहे मला पण.
हे कपाट कधीच बंद नको करू हा तुझ्या आयुष्यात.
ठीक आहे ना, दाखवून मी माझं कलेक्शन दाखवेन तुम्हाला. काय ठीक आहे ना, विषय आहे का?
मला भारी दिसते व्लॉग मध्ये रे. ठमक ठमक जांदी आहे माई. हो, मला जेवायला आण, चल जायचंय मला.
मने भी भूक लगी है. आपण काय ठरवलंय?
काय सोबत नाही ठरवलं काहीच, हे खोटे.
सोबत जेवायचंय. आई शपथ, कसल्या पलटी खाता तुम्ही.
रात्रीचं जेवण, आताच नाही. भूक लागली, पळालो मिर्झा.
कोणी मस्ती करायला सांगितलेली? मी नव्हती मस्ती करायला सांगितली, समजलं ना?
जा ना बाळा, जेवायला दे ना, गरीबाला भूक लागली.
ठीक आहे दिबू.
खाते खाते आया मम्मी के मम्मी का फोन और मम्मी बना रही खाना। मम्मी के मम्मी के साथ बात करते हुए मम्मी मम्मी से बात कर रही है, मम्मी मम्मी के मम्मी से बात कर रही है, मम्मी मम्मी के पीछे मम्मी है, मम्मी के आगे में मम्मी, मम्मी के पीछे भी मम्मी है।
कुछ भी, हाँ कुछ भी.
है ना मम्मी?
बहुत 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 हो गया अभी ये.
मम्मी ही मम्मी है, मम्मी ही मम्मी है।
ओ कालाया करा.
बोलो ना मम्मी, आपका डायलॉग ऐसी.
हाँ, पागल हो गए. अच्छा बोला ना, हम की भी मम्मी के सामने भी मम्मी, मम्मी के पीछे भी मम्मी, मम्मी की मेरी भी मम्मी, मम्मी की भी मम्मी, मम्मी दीपक की भी मम्मी, मम्मी डाली की भी मम्मी, मम्मी मम्मी है, मम्मी मम्मी है, मम्मी की मम्मी मम्मी है, मम्मी मम्मी है, मम्मी मम्मी है.
आता हे डोक्यात घालू वाटलं.
हैंड्स.
3 रोटी बची है, फिर बन जाएगी, फिर हम खाना खाएंगे.
गाइस, मैं चक्कू लेके जा रहा हूँ मर्डर करने. देखो,
ये हमारा खाना.
सरप्राइज, पेरू काटूंगा, मर्डर कैंसिल.
तुम्ही मग का नाही उचललं तुम्ही? काय काय मी नाही घाबरत तुम्हाला.
मैं मेरी रखती हूँ,
मी तुला वैतागलोय,
काय
मैं मेरी रख रही हूँ प्लेट.
कशी शिस्तीत गेली.
ए भाइयों का खाना
हा काय भायो भायो. हा नखरे नका करू, नखरे नका करू.
वैतागलो तुला मी.
वैतागले.
एवढी त्रास देते मला मम्मी. स्वतःहून जेवण आणते थोडी आणते.
थो सारे तंग करे म्हणे, थो सारे तंग करे म्हणे.
हा
मी आज असं ठरवलं
ते म्हणते
पोस्टर किती लागू?
होतं, रुको नी रुको नी, मी आज असं ठरवलं होतं की यांना त्रास द्यायचा, पण नेहमी असं का होतं की माझ्यावरच गेम चेंज
सब्जी मीठी मीठी लग रही है. हेलो,
ए झंडू बाम दे रे लावते झंडू बाम.
का बरं? काय <laughs> कुछ भी हा
ए सब्जी मीठी मीठी लग रही.
नहीं, अच्छी बनी थी.
नाही. मी तुम्हाला एवढ्या ह्यानी बोलले की मी यांना त्रास देणार आहे, पण नाही होत यार माझ्याकडनं असं.
अरे वो करो ना, आपको जो चाहिए था वो मांगो ना.
काय
काय
मेरे को शॉपिंग करनी है.
पैसा नहीं भाई, पैसा नहीं.
क्या पैसा नहीं है?
क्रेडिट कार्ड मार देंगे, बिल भर देना.
हाँ देखो ऐसी है मेरी ननन है, आपके पास ऐसी ननन.
नहीं.
हाँ ऐसे सिखाती है मुझे. काय
हॅलो, अरे तो अकाउंट में कहने दे.
किती बिझी झालेत, एवढे बिझी झालेत ना, बोलायचं नाहीये ह्यांना ब्लॉगमध्ये. बघा चेहरा कसा पाडून ठेवलाय. असं कोणी करतं का? सकाळपासून किती हॅपी होते आणि आता असे करताय.
सांग, तू चिडवते मला.
मी नाही चिडवत, माझी हाईट नाही पुरणार, मग मला असं घ्यावं लागेल.
नाही करायचं, चाललंय.
असं नाही करायचं, असं नाही करायचं ना. सॉरी ना, सॉरी ना, गुणी आहात ना तुम्ही.
एवढी काय कोणी वाट लावली माझी.
<laughs> सॉरी सॉरी सॉरी
कळत कस का नाही तुला?
सॉरी.
सर जाऊ दे, मी चाललोय. मला ते अकाउंट करायचं.
आम्ही ना व्हिडिओ काढायला आलो होतो, ठीक आहे.
आणि व्हिडिओ काय झालीच नाही. दुपारनंतर मला घ्यायला काही जमलं नाही, कारण घरामध्ये मेकअप वगैरे हे ते सगळं करून आवरून मस्त रेडी होऊन मी स्टुडिओला आलेले. हे म्हणले मेकअप नाही चांगला वाटत आहे, मग मेकअप काढला. आउटफिट चांगला नाही वाटत आहे, आउटफिट चेंज केला. आणि जी रील करायची होती मग ती त्याच्यामुळे काही झाली नाही आमच्या दोघांमध्ये, त्यामुळे वाद. ठीक आहे, ते सगळं झालं, त्यांचा मूड ऑफ, माझा मूड ऑफ. मग आम्ही गप बॅच घेतली आणि बॅच झाली. त्याच्यानंतर माझ्या लक्षात आलं की आम्ही याचे गरबाचे वर्कशॉप ठेवले ते 13 ते 20 तारीख, म्हणजे 8 दिवस आहे ते. तर तुम्ही कोणी इच्छुक असाल, इंटरेस्टेड असाल तर तुम्ही नक्कीच कॉन्टॅक्ट करा. माझ्या स्टुडिओच्या पेजला इन्फॉर्मेशन दिलेली आहे सगळी. आणि ह्या त्या मुली आहेत की मागच्या वेळेस गरबाला होत्या. कसं वाटलेलं तुम्हाला? मजा आली होती? हां, कशा बोलते ना, कशा बसल्या ना साईडला. आणि ही पण एक त्याच्यामध्ये होती जी की माझं शूट करते. हां ठीक आहे, ओके. तर आता इथलं आमचं स्टुडिओ झाले, आम्हाला जरा प्रॅक्टिस करायची, ती करून आता आम्ही घरी जाणार आहे. आणि मी खूपच बडबड करते यार, माझं खूपच काय काय चाललं आहे. सो चलो बाय. असं बांधताना घेता का मला? कसं वाटतं बरं ते?
नुसता त्रास देते मला, घ्यायला बोलवलं परत. दिवसात चार वेळा घ्या सोडा, घ्या सोडा.
आप मेरे पती हो, पती का फर्ज होता है. ठीक आहे, नवऱ्याला नाही बोलवणार तर कोणाला बोलवणार मी? हां
चार वेळा दिवसात ना?
हो, 4 काय 8 वेळा बोलवेल, पण तुम्हीच यायचं. स्लो मी काय
घरी चल, तुला एक सरप्राईज देतो. घरीच सांगा.
आता रात्रीचे वाजलेत 2:19 झालेत आत्ता आणि मला टाईमच नाही समजला. मी ब्लॉग एडिट करत होते. हा ब्लॉग येईलच, तुमच्यासाठीच करते मी हे सगळं, कारण ह्यावेळेस मला कंटिन्युटी मोडायची नाही आहे. आणि दुसरं म्हणजे असं की माझं सॉन्ग येत आहे, तर ते सॉन्ग महती अष्टविनायकाची हे सॉन्ग आहे, तर ते तुम्ही सगळे नक्की बघा. आणि त्याचबरोबर उद्या म्हणजे उद्या आमचा असा प्लॅन आहे बाहेर जायचा, तर आम्ही ते कुठे जाणार आहोत काय त्याचा ब्लॉग करू का ते पण मला कमेंटमध्ये सांगा, कारण खूप दिवस झालं बाहेर असं गेलो नाही आहे फिरायला कुठे, तर खूप दिवसानंतर प्लॅन झाला आहे, तर बघू. आणि आता लेट झाले गाईज, त्याच्यामुळे मी झोपते. दीपक तर झोपलेत, आता मी झोपतीये. सो चलो बाय बाय, गुड नाईट. आणि हां, जर ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Bye bye, good night.